हॅलो, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. कोण आहे? आवाज दे, आवाज दे. तर ना आता आज मी म्हणजे गेले होते, पण मला कळलं की मीराची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळं वापस यायला लागलं मला. तर मला त्यांनी लवकरच मेसेज केला होता, पण मीच नाही बघितला. मला साडेतीनला मेसेज केला होता, तर साडेतीन वाजता कोण बघणार ना फोन. तर उठले तर लगेच कामाला सुरुवात आणि आवरलं. आणि माझ्या डोक्यात एक टेन्शन, हे हे एकच विचार होता की मला जायचं आहे आणि माझा जो पास आहे तो आज रिन्यू करायचा आहे. तर ते टेन्शन होतं, त्याच्यामुळे मी मोबाईल नाही बघितला, काय नाही काय नाही. तिथे गेले, त्यानंतर स्कूलमध्ये गेल्यानंतर मेसेज बघितला. म्हणजे मी तिथं गेल्यानंतर मेसेज करते की कुठे काय आहे आणि म्हणजे टाईम असेल तर, कारण मी दहा पंधरा मिनटं आधीच जाते स्कूलमध्ये. तर बघितलं, स्क्रोल केलं तर तिच्या मम्मीचा मेसेज की तिला ताप आहे, त्याच्यामुळे ती येऊ नाही शकत. इंग्लिशमध्ये होता. तर त्याच्यामुळं मग मी बघितला, म्हणलं मला वाटलं की यांनी मला आत्ताच कळवलं की काय, तर ते चार तासापूर्वी मेसेज होता, म्हणजे साडेतीन वाजता त्यांनी मेसेज पाठवलेला मला. आणि मग परत आले जाऊन येऊन, म्हणजे काय काम ना धंदा, आणि जाऊन येऊन नुसते थकून गेले, माझ्या पाय दुखायला लागले. तर काम केल्यावर मग जरा काय नाही वाटत. तर आले निवांत, आल्यानंतर नाश्ता वगैरे केला, घरातलं काम वगैरे काय होतं ते आवरलं आणि त्यानंतर लोळत होते. तर वेदांनी आज माझ्यासाठी काय बनवले तुम्हाला दाखवते. वेदू काय बनवले रे?
सफोला मसाला.
सफोला मसाला ओट्स बनवले वेदांनी. त्याला बनवत होतं तर मग मला पण दिलं. तर आता थंड व्हायच्या आधी खाऊन घेऊया. तर वेदांनी दोन कप बनव दोन वाट्या बनवल्यात, एक त्याला एक मला. तर चला खाऊया. माझा वेदू बाबा, thank you Vedu. ते कसं झालं बघूया आपण. हम्म, छान वेदू, thank you. चला एन्जॉय करते मी. आज परत झोपणार. जर मी उठले नसते ना, सकाळी बघितला असता मेसेज, तर मी छान झोपले असते. ठीक आहे, चला जाऊ द्या. तर चला खाते सफोला ओट्स वेदांनी बनवलेला माझ्या. तर इथं बनवायला लागलेलं मी कोत ह्याच्या वड्या, आळूच्या वड्या बनवायला लागलेले. तर त्यासाठी मी सामान वगैरे घेतलं. आळू आज आळू आणलेली, तर त्यातलं म्हटलं आळूच्या वड्या बनवाव्या, खूप दिवस झालं आळूच्या वड्या वड्या काय बनवल्या नाहीत म्हणून. तर आता सगळं तयारी करते, तीळ वगैरे टाकते याच्यामध्ये, तिळाने मस्त लागते वडी. तर आता तुम्ही जसं सांगितलं ना मला तेव्हापासून मी तशाच वड्या काढायला व वड्या ज्या आहेत त्या काळा करायला लागलेले. तर सोबत पाणीपुरी पण आणलेली. तर मी ना आज थोडंसंच मिरची वगैरे लसूण वगैरे वाटलं आणि थोडंसं टाकणार, आणि त्याच्यामध्ये पाणीपुरी आणली होती ना, तर त्याचं जे पाणी आहे ना तर ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर त्या पाण्यामध्ये थोडीशी चिंच असते, पुदिन्याचं पाणी असतं, त्यामुळे ते टेस्ट जे आहे ते छान लागेल म्हणून. तर आणि सांगू खरं तर ह्याची टेस्ट खरंच खूप छान लागली, कारण माझ्याकडे चिंचेचं पाणी नसतं, चिंचेचा कोळ जो आहे तो टाकतात ना, तर माझ्याकडं नव्हतं, त्याच्यामुळे मग मी ही आयडिया केली की जे आपलं पाणीपुरीचं पाणी असतं ते थोडंसं आंबट असतं ना, चिंच वगैरे असतं, तर त्याच्यामुळं ते टाकलं, ते यूज केलं. आणि ते यूज केल्यानंतर ना जी दरवेळेस मी बनवते ना त्यापेक्षा खूप छान अशी टेस्ट आली याला, खूप सुंदर लागली आणि मस्त झाल्या होत्या वड्या. तर आमच्या इथं काम चालू आहे, त्याच्यामुळं ना ते बॅकग्राऊंडचा आवाज येतो तो इग्नोर करा. तर वड्याचं पीठ वगैरे मळलं, त्याला लावून घेतलं, त्यानंतर वाफवल्या वड्या आणि आता ते थंड झाल्यानंतर आता मी कापायला घेतलेल्या आहेत. तर वड्या वगैरे कापल्या मस्तपैकी, त्या तळणार आहे आणि खरंच खूप छान झाल्या होत्या. तुम्ही तुम्ही जसं सांगितलं होतं ना तसंच त्या पद्धतीने बनवल्या आणि खूप छान झाल्या. त्यातले तीळ पण खूप छान लागत होते. तर आता वड्या कापून घेते आणि त्यानंतर मग तळून घेते. तर संक्रांतीच्या दिवशी समीक्षाने साडी घातलेली, मी तिला नेसवलेली साडी पहिल्यांदाच घातलेली आणि पहिल्यांदाच मी साडी नेसलेल्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला. त्यासोबत मेकअप वगैरे केला होता. समीक्षा माझे समीक्षाने पहिल्यांदा साडी घातली, त्याच्यामुळे मला पण खूप छान वाटलं होतं. कौ खूप तो कौतुकाने मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर केला होता आणि तुम्ही पण खूप सगळ्यांनी कौतुक केलं की समीक्षा खूप छान दिसते साडीवरती, असं तसं खूप छान छान. आणि आमच्या इथल्या ज्या बिल्डिंगमध्ये ज्या सगळे सगळीकडे गेली होती ना, त्या सगळ्या जणांनी तिचं कौतुक केलं की समीक्षा खूप छान दिसते साडीवरती, असं तसं. शेजारची तर बाई म्हणली की तुम्ही साडी नेसवली किंवा मी तुमच्यासोबत तुम म्हणजे मुस्लिम आहे ती, त्यांच्याकडे साडी वगैरे घालत नाहीत, तर ते मला बोलत होते की मी पण तुमच्याकडे साडी नेसायला येईल, तुम्ही मला साडी घालून द्या. तर तिला म्हणलं ठीक आहे ठीक आहे. तर आता चला शिरा वगैरे बनवला आहे दुसरा सकाळी आणि मस्तपैकी शिऱ्याचा फ्लेवर पण छान आला आहे, कलर पण खूप छान आलेला आहे. तर आता संध्याकाळी मी आणलेली आहे इथे मच्छी, तुम्ही बघू शकताय मच्छी आणलेली आहे आणि छानपैकी मच्छी फ्राय बनवणार आहे. आज बांगडा आणला आणि बांगड्याचं फ्राय बनवणार आहे.
डाळ भात असणार आहे आणि बांगड्याचा फ्राय. तर छानपैकी बांगडे वगैरे मी धुवून घेते आणि नंतर मग छान फ्राय वगैरे करूया आपण. छान मच्छी धुवून झालेली आहे बघा. मच्छीला सगळे मसाले वगैरे लावून घेते आहे मी. लिंबू वगैरे पि लिंबू पण पिळणार आहे. लिंबू पण आणलं होतं मी, तर लिंबू पिळून मस्तपैकी त्याचं छान जो फ्राय मसाला असतो मिरचीचा फ्राय मसाला, तो तो पण टाकणार आहे. छानपैकी मच्छी आपली टेस्टी होईलच. आणि लसूण अद्रक लसूणची पेस्ट पण याच्यामध्ये ॲड करणार आहे. रवा वगैरे काय लावणार नाही आहे, रवा किंवा तांदळाचं पीठ हे काय लावणार नाही आहे, साधे सिंपल पद्धतीने करणार आहे. खूप जणी मला म्हणतात की रवा वगैरे लावून करत जा, पण माझ्याकडे ना तांदळाचं पीठ नसतं, त्याच्यामुळे मी काय लावत नाही. तर आता छान सगळं मी मसाले एकजीव करते मस्त आणि छान असं तळून घेते. आता सगळे मसाले ह्याला मी लावून घेतले, त्याच्या ज्या चिरा पाडलेल्या त्याच्यामध्ये सगळा मसाला भरलेला आहे आणि एकदम मस्त असं दिसतंय बरं का ते लांबून. आणि आता हे छानपैकी असं गरम गरम तेलामध्ये फ्राय करूया.
तर तव्यामध्ये गरम मस गरम गरम तेलामध्ये फ्राय करायला लागलेली आहे. छान असं झाकण ठेवून तळल्यामुळे छान असा सुगंध यायला लागलेला आहे त्याचा. तर असा मस्त स्क्रिप्स क्रिस्पी मी बनवणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye.